अकोल्यात शेतकऱ्यांचे काळो आंदोलन शेतकऱ्याच्या प्रलंबित मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अकोल्यात एक अनोखं आंदोलन करण्यात आलं जिल्हा पणन अधिकारी यांच्या कार्यालयात शेतकऱ्यांनी झोपाकाळो आंदोलन करत शेतकऱ्यांच्या खुर्ची समोरच टाकून झोप घेत निषेध नोंदवला या आंदोलनात शेतकऱ्यांनी काही महत्वाच्या मागण्या पुढे केल्या सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्यासाठी सर्व खरेदी केंद्रे तातडीने सुरू करावेत तसेच अतिवृष्टी व बुरशीमुळे डागाळलेला सोयाबीनही हमी भावाने खरेदी करावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली याशिवाय कर्जबाजारीपणा बाजारीपणा रब्बी हंगामाची तयारी व इतर आर्थिक कारणामुळे खुल्या बाजारात सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांना क्विंटल मागे दोन रुपये द्यावे तसेच भावांतर योजनेची अंमलबजावणी करावी अशा मागण्या करण्यात आल्या शेतकऱ्यांनी सांगितले की सध्याच्या परिस्थितीत उत्पादन खर्च वाढला असून उत्पन्न घटले आहे अशा परिस्थितीत शासनाने तातडीने हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी त्यांनी केली या आंदोलना दरम्यान शेतकऱ्यांनी सरकार झोपेत आहे म्हणून आम्ही झोपा काढतो असे फलक लावून शासनाचा निषेध नोंदवला मागण्या तातडीने मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी नेत्यांनी दिला आहे आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा